हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांना जय भीम. आणि बघा, आज मी टाकत आहे पानगावचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आलो आहोत आम्ही पानगाव इथे. हे मोठं आहे इथं बुद्धविहार, खूप छान बनवलेलं आहे. मोठं घुमड आहे. खूप असंख्य असं जनसमुदाय इथं जमतो. खूप कार्यक्रम असतात आणि लोक लांबून येतात इथं. राहण्याची पण इथं सोय करतात सगळे. जसं की दादरला, मुंबईला आपण सगळं बनवलेलं आहे ना, त्या प्रकारेच इथं राहण्याची, खाण्याची व्यवस्था वगैरे केलेली असते. खूप छान मस्त इथं सजावट वगैरे, सगळी तयारी, सगळी सुरक्षा व्यवस्थित केलेली असतेच. दरवर्षी आम्ही येतोच इथं. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना माझा ब्लॉग आवडला का कमेंट जरूर करून सांगा. बघा, आम्ही जात आहोत आता दर्शन घेण्यासाठी. खाली, हो, खाली गौतम बुद्ध, भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आहे. त्यांना वंदन करून नंतर वरती आलोत आम्ही. वरती आल्याच्या नंतर पूर्ण हे खूप दरवाजे आहेत बरं. मी ह्याची काय आणखी माहिती घेतली नाही, म्हणजे बघितले पण तसं मोजले वगैरे नाही. खूप रांग लागली होती दर्शनासाठी. आम्ही मधूनच घेतलो दर्शन इकडून. पोलीस वगैरे सुरक्षा खूप सारी होती. लहान लेकरांचं वगैरे सगळ्यांना जपून आणि खूप खाण्याची, राहण्याची आणि सगळी सोय छान केलेली असते. इथं आहे अशोक स्तंभ. बघण्यासारखं स्थळ आहे. तुम्ही आसपास इथे राहत असाल तर जरूर एकदा जाऊन बघा. गेल्यास खूप छान दिसतं बरं. जसं की ते मुंबईचा पॅगोडा वगैरे आहे बघा, त्या प्रकारे बनवलेलं आहे इथं. आणि तसंच स्तंभावरच आहे पूर्ण हे घुमट. लाईव्ह दर्शन काल घेतले होते मी. काही जण जुडले होते, त्यांचं मनापासून धन्यवाद. खूप सुरक्षा होती बरं. पोलीसकर्मी पण खूप सुरक्षा होती आणि खूप छान बोलतात बरं. असं व्यवस्थित सगळ्यांनी व्यवस्थित सांगितले, बोलले, पूर्ण इथं माहिती वगैरे दिली होती. पुन्हा आमच्या इकडले कार्यकर्ते पण आले होते इकडं दर्शनासाठी. आमच्या एरियामधून पण इथं म्हणजे एरियाचे, हो, नगरसेवक वगैरे तिथं काही ना काही करतातच कार्यक्रम. सगळ्याचं योगदान असतं. सगळ्यांनी मिळून मिसळून सगळे मस्त मोठं असं बांधलेलं आहे हे बुद्धविहार. आणि इथं हाय बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे इकडं हे जे दिसत आहे ना, तिकडं स्टॉल लागलेले आहेत, जसं की पुस्तकं, पुन्हा नंतर फोटो, मूर्त्या. इथं बाबासाहेबांची मूर्ती आहे अशोक स्तंभाच्या खाली. जवळ जर तुम्ही आसपास इथं कुठं राहत असाल लातूरच्या किंवा पानगाव, रेणापूर, उदगीर, चाकूर आसपास, इथून जरूर हर एका गावातून, खेड्यापाड्यातून इथं येतात. ज्यांना मुंबईला जाणं होत नाही त्यांनी इथंच येतात दर्शनासाठी. खूप मोठा इथं मंडप टाकला होता बरं. हे बघा, हे पण राहण्यासाठी रक्तदान शिबिर पण चालूच होते. पण आम्ही हो पूर्ण तयारी म्हणजे काय, पूर्ण फायर ब्रिगेड होती, ॲम्ब्युलन्स होत्या, पुन्हा सगळ्या गोष्टीची तयारी केलेली होती. खूप छान असं मस्त दर्शन. आणि घरी आल्याच्या नंतर हरभऱ्याची भाजी आणली होती आम्ही येताना. हरभऱ्याची भाजी केली मस्त, ज्वारीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. मी पूर्ण भाजीची रेसिपी टाकली आहे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, कमेंट करा बरं. बघा, कुणाकुणाला आवडते कमेंट करून जरूर सांगा. माझा व्हिडिओ असंच बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK blogs Latur. Comment जरूर करा. बघा, अशा प्रकारे झाली आहे भाजी. थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचं ह्याच्यामध्ये. काय हरभऱ्याची भाजी वगैरे निवडून छान घ्यायची. त्याच्यामध्ये मीठ, मिरचू काय आहे ते लावायचं, शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं आणि लसूण थोडासा वाटून लगेच त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं. पुन्हा येता येता आम्ही यार थोडंफार राशन पण आणलं होतं. राहून गेला होता माझ्याकडून हे व्हिडिओ, भाजीपाला आणि राशन. तिकडेच डिमांड वगैरे आहे, भाजीपाला पण आणला होता. हे बघा, गाजरं हे पूर्ण एकदाच घेऊन आलो येता येता. आमचा भैया पण आला होता, स्कूटीमध्ये सामान वगैरे होतं ठेवण्यासाठी म्हणून लगेच ते पण घेतलं भरून. बघा, कसा वाटला माझा आजचा मेन्यू, व्हिडिओ, ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. बाय, भेटू माझ्या डेली ब्लॉगमध्ये. असे माझे डेली ब्लॉग रुटीन येतच असतात. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, कोणाला आवडते ही रेसिपी जरूर रिक्वेस्ट करून बघा, खा आणि कमेंट करून सांगा. जे गावाखेड्याने राहतात ना, त्यांना ही खूप आवडते भाजी. अशी टेस्ट आणि ही भाजी अप्रतिम बरं. एक वेळेस करा आणि कमेंट करा खाऊन. खूपच मस्त आहे. पहिला घास तुम्हाला. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.